आणि गुन्ह्या गोविंदाने राहता कामा नये, समतेने राहता कामा नये. सत्ता जी आहे ती सर्वांनी सारख्या प्रमाणात वाटून घ्यायची. सत्तेमध्ये जाणारा जो माणूस आहे हा सत्तेवरच्या माणसाने कधी माजायचं नाही, उतायचं नाही, पातायचं नाही, माणुसकीने राहायचं. म्हणून यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटलांसारखं एक नेलं. त्यांचे जे विरोधक होते ते एस एम जोशी साहेब असतील, नाना गोरे असतील, ही माणसं जी आहेत ही सारखी होती. रेल्वेने उतरायची, आपली बॅग आपण घ्यायची, स्वतः स्वतःचे कपडे धुणारा मधु दंडवते, हेही महाराष्ट्राने आपण सगळ्यांनी बघितलं. आता पुढारी म्हटल्यावर चमकणारा नाही तर प्रेमाने सगळ्यांशी वागणारा बोलणारा हा महाराष्ट्र धर्म होता. मात्र हा महाराष्ट्र धर्म नासवण्याचं काम, या दुधात मीठ टाकण्याचं काम हे दुर्दैवाने हे होऊ लागलं. आणि होत असताना आता हा महाराष्ट्र धर्म आपण सर्वांनी वाचवला पाहिजे करिता आज हा सत्याग्रह या ठिकाणी होत आहे. आज भाषणाचा कार्यक्रमच नाही, आज बोलण्याची कोणती आवश्यकता नाही, कारण आपलं या ठिकाणी सकाळी दहा वाजेपासूनचं जे बसणं आहे ते बसणं हे सद्भावनेच्या सत्याग्रहाकरता आहे आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्याकरता आहे. सद्भावना हा जो शब्द आहे हा निखळ शब्द आहे. आज या सद्भावनेचीच आवश्यकता आहे. आज काय नाही तर आज आपला जो सद्भावना नाही, आपला जो शिवाजी महाराज आहे, आपल्या जवळ सावित्रीबाई फुले आहेत, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, शाहू महाराज आहेत, गाडगे महाराज आहेत, तुकडोजी महाराज आहेत, तुकाराम महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहे, हे सर्व आपल्या जवळ आहे. मात्र आपल्याजवळ सद्भावना नाही. आणि या दुधात खडा टाकण्याचं काम दुर्दैवानं कुठे जर झालं असेल तर या बीड सारख्या या जिल्ह्यामध्ये हे पातक कुठेतरी दुर्दैवानं हा अपघात घडला. आणि बीड म्हटल्यानंतर एक वेगळंच वातावरण, वेगळंच चित्र निर्माण झालं. एमपीएससीचे मुलं भेटायला आले, ते म्हणाले की तुम्ही बीडमध्ये सद्भावना यात्रा घेऊन गेले, तुमचे धन्यवाद, तुमचे अभिनंदन, तुमचे आभार. अरे म्हटलं अभिनंदन आभाराची गरज काय, कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं काम आहे की आज सद्भावनेचा संघर्ष आणि सद्भावनेचा मंत्र घेऊन तो चालला बोलला पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या आचार, विचार, उच्चार आणि व्यवहारात सद्भावना असली पाहिजे. त्यामुळे मी श्वास घेतो जसं माझं कर्तव्य आहे, माझा तो युगधर्म आहे, मी श्वास घेतो माझा जसा शरीर धर्म आहे, तसाच आज सद्भावनेचा मंत्र आपण सर्वांनी जोपासला पाहिजे. हा आपला धर्म आहे आणि मी माझं कर्तव्य, माझी जबाबदारी पार पडत असेल तर धन्यवाद कशाला. त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तो म्हणाला, साहेब आम्ही जिल्हा विचारला की बीड जिल्हा सांगायची लाज वाटते. पुढे चालून दुसरा त्याच्या बाजूचा म्हणे, साहेब मी परळीचा आहे, मात्र परळीचा आहे हे मी माझ्या मित्रांनाही सांगू शकत नाही. मी बीडचा आणि परळीचा आहे म्हटल्यावर मला हॉस्टेलमध्ये जागा भेटत नाही, मला भाड्यानं फ्लॅट कोणता आमच्या मित्रांना भेटत नाही. आता आमच्या जिल्ह्यातला माणूस म्हटल्यानंतर कुठेतरी दूर करण्यासारखं एक चित्र आणि एक परिस्थिती आमच्यावर निर्माण झाली. आमचा काय दोष, आम्ही त्या जिल्ह्यातले आहोत.
मी त्याला जवळ घेतलं आणि सांगितलं, गड्या तुझा काहीच दोष नाही आणि बीड जिल्हाही तसा नाही, परळी तशी नाही. मात्र आज दुर्दैवाने एक चित्र निर्माण झालंय आणि चित्र निर्माण होत असताना आपोआप झालं नाही, हे काही आकाशातून पडलं नाही, दुर्दैवानं इथूनच कुठेतरी ते मातीतून वर आलं. या गोष्टीची तक्रार मात्र आपल्या बीड जिल्हावासियांच्या जवळ ही आहे. ती तक्रार ही कडू तक्रार नाही आणि दुर्दैवानं गोडही तक्रार नाही, ही रास्त स्वरूपाची तक्रार आहे. मात्र भांडण नाही, याच्यातून परिस्थितीला बदलावं लागेल, परिस्थितीचं परिवर्तन आपल्याला करावं लागेल. कुठेतरी संतोष देशमुख सारख्या एका सरपंचाचा मृत्यू होतो आणि शहीद शब्द संतोष देशमुखला लावणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि ते कर्तव्य करत असताना त्या निमित्ताने एक चर्चा ही महाराष्ट्रभर सुरू झाली आणि ती होत असताना त्या चर्चेतून कमी अधिक इतरही जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाचं दुर्दैवाने चित्र आहे. मात्र आपलं बदनामी जास्ती झाली, आपलं नाव जास्ती खराब झालं आणि एकच सगळ्या जिल सगळ्या महाराष्ट्राभर आपल्या बीडची आणि परळीची चर्चा ही दुर्दैवाने व्हायला लागली. आणि चर्चा होत असतानाच दुसऱ्याही बातम्या यायला लागल्या की माणसं किराणा घ्यायला जातात तेव्हा सांगितलं जातं की आपल्या जातीच्या माणसाकडून किराणा घ्या, कापड घ्यायला गेलं तर आपल्याच माणसाकडून कापड घ्या, कोणत्या जातीचे कोणते कोणते दुकान आहे हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर ती माहिती फिरायला लागली. कार्यक्रमाला, धार्मिक कार्यक्रमाला, आध्यात्मिक कार्यक्रमाला बुवाला बोलायचं, महाराजाला बोलायचं तर जे गाव ज्याचं असेल त्याच्याच गावात त्याच्याच जातीचा बोलवा. हे विदारक चित्र याची चर्चा व्हायला लागली आणि महाराष्ट्र धर्म आपला बुडतोय की काय हा एक प्रश्न, मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या पुढे निर्माण झाला. आणि यातून प्रदेश काँग्रेस कमिटीने एक भूमिका घेतली की काय करायचं तर सद्भावना आपली वाचली पाहिजे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, सत्ता येईल, सत्ता जाईल, मात्र सद्भावना जर ठिकाणावर राहिली नाही, जर सद्भावना स्थळाशी गेली आणि सद्भावना जर लयास गेली तर माणूस माणसाच्या रक्ताचा घोट प्यायलाही मागे पुढे पाहत नाही. हे चित्र समजून आपण सद्भावना हा विषय घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करण्याचं ठरवलं आणि पहिली पदयात्रा ही मस्साजोग ते बीड काढली. आणि ही पदयात्रा काढत असताना भगवान बाबाच्या गडावर आपण गेलो. भगवान बाबाच्या गडावर जात असताना भगवान बाबाला साकडं घातलं आणि भगवान बाबांना साकडं घातल्यानंतर नारायणगडच्या नगद नारायणाजवळ जाऊनही आपण साकडं घातलं आणि भगवान बाबांच्या जवळ साकडं घालताना हे सांगितलं की आम्हाला अभिमान आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे भगवान बाबा क्रियाशील सदस्य होते. आम्हाला अभिमान आहे की भगवान गडाची जेव्हा स्थापना झाली तेव्हा कट्टर काँग्रेसचे आमचे पदाधिकारी भारदे साहेब, बाळासाहेब भारदे हे त्याचे अध्यक्ष होते. आम्हाला अभिमान आहे की जेव्हा यशवंतराव चव्हाण साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा भगवान गडाला जागा देण्याचे काम हे यशवंतराव चव्हाण हे काँग्रेसच्या कारकिर्दीत झालं. आणि काँग्रेस आणि भगवान गडाचं जे नातं आहे हे नातंही त्या ठिकाणी उद्घोष करत असताना आपली परंपरा आणि महाराष्ट्र धर्म काय याची जाणीव झाली. नगद नारायणच्या गादीवरही आपण तिथेही त्या ठिकाणी सद्भावनेचं साकडं घातलं आणि आज तसंच साकडं बैजनाथच्या एक ज्योतिर्लिंग आपलं जे आहे तिथे ते साकडं घातलं आणि साकडं घालत असताना जो शैव पंथाने, जो महादेवाचे आपण भक्त आहोत, हर हर महादेव आपण म्हणतो आणि आपण सर्वजण महादेवाला अभिवादन करत असताना महादेवांनी दिलेलं जे तत्वज्ञान आहे, जे अद्वैतचं तत्वज्ञान आहे, द्वैत आणि अद्वैत नावाचे दोन तत्वज्ञान आपल्या भारतीय संस्कृतीतले आहेत, त्यातलं अद्वैत तत्वज्ञान जे आहे हे शैव पंथातून आलेलं आहे आणि तेच अद्वैतचं तत्वज्ञान घेऊन आमचे नेते राहुल गांधी हे काम करतात आहे. ते संसदेत महादेवाचा फोटो घेऊन गेले आणि महादेवाचा त्यांनी सांगितलं की हा आम्ही का घेऊन आलो, कारण आम्ही शैव आहोत, आम्ही अद्वैत मानणारे आहोत. तेव्हा भाजप जे आहे त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, तो विषय आपल्या ठिकाणी आहे. मात्र अद्वैत सिद्धांत काय की कोणी वरती नाही, कोणी खालती नाही, कोणाकोणाशी वाद नाही आणि आपण सर्वजण जे आहे हे गुन्ह्या गोविंदाने राहावं, हा अद्वैतचा जो सिद्धांत आहे तो सिद्धांत हा अद्वैतचाच एक शब्द, पर्यायी शब्द, हा सद्भावनेचा शब्द आहे. त्यामुळे ज्या शंकराने, ज्या महादेवाने आपल्याला अद्वैत दिलं, आज त्यांच्याच गावामध्ये, आज त्यांच्याच नगरीमध्ये आणि त्यांची इथे असणारं जे स्वरूप आहे आणि इथे जिवंत स्वरूपामध्ये ते शक्तिपीठ जे आहे, आपलं ज्योतिर्लिंग जे आहे, या ज्योतिर्लिंगामध्ये आज त्याच अद्वैतचा म्हणजे सद्भावनेचा जागर करण्याकरता आम्ही आपल्या सगळ्यांपर्यंत आलो आहोत. ही भूमिका सांगण्याचं कारण असं की शांततेने आपण बसलो, कोणत्या मनात विचार नाही. मी बघत होतो आपल्याकडे, आपण हे सगळे भजनं ऐकत होता, सगळे गीत ऐकत होता, प्रार्थना व्यवस्थित करत होत्या आणि बरेच जण त्यावर मान डोलवत होते आणि टाळी देखील जी आहे ती आपली ती वाजवत होते आणि त्या प्रत्येक शब्दाचा मागोवा घेत असताना आपण सर्वजण आपल्याला कशाची गरज आहे आणि आपला महाराष्ट्र धर्म म्हणजे काय याची जाणीव होत असताना आपण आपसातही बोलत नव्हते, मोबाईलही पाहत नव्हते. खाली बसलेली जी मंडळी आहे ती तर मोबाईल अजिबात पाहत नव्हती, वरचे तरी आमचे थोडे एवढे थोडे चुळबुळ करत होते. याचा अर्थ काय की सद्भावना जी आहे ती काय आहे हे नेमकेपणाने आपण सर्व हे समजून उमजून घ्यायला लागलोय. हा प्रयोग जो आहे, एखाद्या ठिकाणी एखादा राजकीय पक्ष एखाद्या गावात जाऊन तब्बल चार तास हा शांत बसून लोक सद्भावनेचा सत्याग्रह करता, आता महाराष्ट्रातल्या लोकांनी हे ठरवलेलं आहे की काही झालं तरी चालेल, आम्ही सद्भावना डुबू देणार नाही, महाराष्ट्र धर्म हा बुडू देणार नाही. त्यामुळे हा महाराष्ट्र धर्म जगवण्याचं काम तुम्हाला आपल्याला सगळ्यांना केलं पाहिजे. हे या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगत असताना बीड ते मस्सा मस्साजोग ते बीड आपली पदयात्रा झाली आणि जो विषय आपला आहे सद्भावनेचा आपण आज सोडला नाही, म्हणून आज या ठिकाणी आपण पदयात्रेच्या ऐवजी सत्ता सद्भावनेचा सत्याग्रह करण्याकरता इथे बसलेलो आहोत. आम्ही आरंभशूर नाही की आले आणि गेले, आम्ही आरंभशूर नाही, एक विषय घेतला धरला तर तो आम्ही सोडत नाही. परळी गावात आज काँग्रेसमय वातावरण झालेलं आहे. सगळी.